कामातुराणाम भयम न लज्जा. कामातुराणाम भयम न लज्जा, संस्कृत सुभाषित. त्याच धर्तीवर मित्रांनो आपण असं म्हणू शकतो की सत्तातुराणाम न भयम न लज्जा, त्याला कोणाचं भय नसतं आणि लाजही वाटत नाही. आणि याचं सध्या महाराष्ट्रातलं सगळ्यात बोलकं उदाहरण म्हणजे अजितदादा. त्यांनी, माझं काही वैयक्तिक वैर नाही त्यांच्याशी, हा माझ्या मनामध्ये थोडी खंत आहे की पार्थ पवार मला भेटायला येणार होता ताजला, गप्पा मारायला माझ्याशी, थोडं राजकीय धडे घ्यायला वगैरे गुरुजी म्हणून. आणि तो निघताना अजितदादांनी त्याला विचारलं, काय रे कुठे चालला? तो तो म्हणाला, ते पत्रकार अनिल थत्ते आहेत, त्यांना भेटायला चाललोय. तर तो म्हणाला, येडा आहे का काय? तर तो कसला डेंजरस माणूस आहे, तो तुला घेईल घोडामध्ये आणि तुझ्या तोंडून असं काहीतरी वधून घेईल, लागेल वाट तुझ्या करिअरची. त्याच्या करिअरची वाट त्यांनी लावून घेतलीच. अगदी त्या कुंड गजा बारणेला भेटण्यापासून, गजा मारणेला भेटला पासून अनेक, म्हणजे अनिल थत्तेला भेटायला मनाई केली अजितदादांनी आणि गुंड गजा मारणेला भेटू दिला. हे पण गंमतच आहे राव, आणि ओपनली गेला तो. मला वाईट वाटलं ते गजा मारणेचं, त्या पार्थची भेट पाहिली तर. मग नंतर चूकही कबूल केली. पण तेवढं जरा एक शल्य आहे माझ्या मनामध्ये अजितदादांबद्दल की त्यांनी तो चांगल्या मनाने भेटायला जात होता आणि मी चांगल्या मनाने भेटायला जात होतो, कोणातरी चांगल्या मित्राच्या माध्यमातूनच आम्ही भेट ठरली होती. तर आता आज आठवण का आली पार्थची मला? त्याचं कारण मला आज सकाळी एकाने धक्का दिला. तो म्हणाला की पार्थ पवारच्या पण पराभवाचा सूड घ्यायचा आहे अजितदादांना गेल्या वेळा झालेल्या, आणि पार्थ काही विधानसभेत टिकणार नाही, त्याच्यासाठी असा मतदारसंघ पण नाही, लोकसभा तर विषय संपला. तर आता पुन्हा एकदा भुजबळांसकट सगळ्यांना डावलून पार्थ पवारला राज्यसभेवर अजून एक जागा येते राष्ट्रवादीकडे, बरं का. तुम्ही म्हणाल अरे राज्यसभेवर जागा कुठे आहे? परत दादा म्हणाले नाही का की आमच्याकडे तीन चार जागा आहेत, तुम्ही आम्हाला एकाच जागेवर काही मंत्रीपद मागतोय असं समजू नका, आम्हाला कॅबिनेट मंत्रीपद हवंय. त्याचं कारण आमच्याकडे आत्ता जरी तुम्हाला एकच तटकरेंची जागा निवडून आलेली दिसत असली तरी आमच्याकडे अजून तीन ते चार जागा राष्ट्रवादीकडे येणार आहेत, त्या आमच्या कोट्यातल्या आहेत आणि महायुती आम्हाला देणार आहे, त्या आम्हाला दिलंय त्यांनी प्रॉमिस. एक जागा त्यातली भरली, प्रफुल्ल पटेलांच्या जागेची होती, तिथे गेली सुनेत्रा वहिनी. अजून एक आहे त्यांच्याकडे, अजून दोन आहेत त्यांच्याकडे. त्या जागी महायुतीतर्फे पार्थ पवारला पाठवणार आहेत. म्हणजे आई आणि मुलगा, मला वाटतं सोनिया गांधी आणि राहुल गांधी एका वेळेला होते, होय ना रे? हां, सोनिया गांधी आणि दोघे लोकसभेला एकदा होते. त्यानंतर ही परत मायलेकराची जोडी, हां, गाय वासरू मायलेकरू हे तिथे दिसेल. पण भुजबळांना धक्काच आहे हा परत. की ते इतके करवादले करवादले, त्यांनी काल एक मुलाखत पण दिलेली मी बघितली टी व्ही नाईनला, खूपच स्फोटक अशी होती. पण ते स्फोटकामध्ये झालंय काय माहितीये की आवाज जास्त, म्हणजे खाणं थोडं पादणं फार, तसलं झालंय भुजबळांचं. म्हणजे जेव्हा खायचं होतं तेव्हा त्यांनी खूप खाल्लंय, त्या खाण्याशी माझा बोलण्याचा संबंध नाही, पण सध्या त्यांचं जे काय चाललंय त्याचं खाणं थोडं पादणं फार, तसं राग थोडा आणि आवाज फार. केपाच्या बंदुका ती निघतात, काढतात बंदूक, मग असं वाटतं काय स्टेनगन काढतात की काय, आणि मग केपाच्या बंदुका वाजवतात, तसलं चाललंय त्यांचं. त्याचं कारण ते जे काय बोलतात ना ते स्वतःचीच बदनामी करतात. मला बरे दुसऱ्याची करतात. मला अमित शहा म्हणाले होते की तुम्हाला नाशिकमधून उभं राहायचंय, काय जाणे तर त्यांचा आता हल्ली चेहरा पण असा तो दाढी बिडी वाढल्यामुळे सांताक्लॉज वाटतात खरं म्हणजे. ते सांताक्लॉजनी द्यायचं असतं, घ्यायचं नसतं. आपण आमचा सांताक्लॉज भिकाऱ्यासारखा फिरत असतो. दे रे दान गुटे गिराण, दे दे दान, अजितदादा गटाचं सुटे गिराण, असं करत हा पांढरा दाढीवाला आपला सांताक्लॉज फिरत असतो. ते सिनेमामध्ये असं एक पात्र होतं, ते सिनेमाचं नाव नाही आठवत आहे, त्यात ओमप्रकाश आहे ना, तो अशी पांढरी दाढी वाढून आहे, किंवा बरेच असे पात्र मी बघितलेली आहेत. पण हा आमचा जो पांढरी दाढीवाला सांताक्लॉज आहे तो भीक मागत फिरतो हो गुढी वाटण्याऐवजी, आणि परत आपला असंतोष व्यक्त करतो. बरं, असंतोष व्यक्त करताना तिकडे अमित शहांना फाट्यावर मारलं, फाट्यावर मारलं, हे पण सांगून टाकतो. अरे अमित शहांचा अपमान आहे तो, तू कुणी केला, कसा केला, काय केला हा विषय वेगळा, पण तू सांगतोस लोकांना की अमित शहानी मला सांगितलं जा तू कामाला लाग, तुला दिली, तिकडून दिल्लीहून दिल्ली ती सीट इकडे गेली. हा, त्याचं काय, शिंदेने ऐकलं नाही त्यांचं, अमित शहांचं, फडणवीस बोलले नाही, तुमची सीट गेली, पण तुम्ही त्यांना पण बदनाम केलं ना की बघा अमित शहांचा न ऐकणारं देशातलं एकमेव राज्य, एकमेव राज्य करते त्यांच्याच पक्षाचे, त्यांच्याच युतीतले, ते म्हणजे महाराष्ट्र. शिंदे ऐकत नाहीत त्यांचं, असं तुम्ही मेसेज देऊन शिंदे आणि त्यांच्यामध्ये पण लावून दिली, फडणवीस आणि त्यांच्यामध्ये पण लावून दिली, दिली की नाही? मग तुम्हाला काय म्हणजे भलं करायचं आहे का बुरं करायचं आहे? परत माझी इच्छा होती, हं, अरे तुझ्या पुष्कळ इच्छा असतील अजून या वयात, आणखीन पण काही अतृप्त इच्छा असतील, काय सांगता येत आहे? पण त्या सगळ्याच इच्छा पुऱ्या होत नसतात ना बेटा. हं?
मग तर गोष्ट अशी आहे की भुजबळांनी त्यांचा जो मूळ प्लॅन आहे ना, हं, जो भाजपासोबत आणि फडणवीसांसोबत त्यांनी शिजवलेला आहे, तो एक ना दिवस त्यांना अंमलात आणायचा आहे, या दृष्टीने वाटचाल करावी. अजितदादांची ही अशी रुसूबाई रुसूगिरी करू नये, ते शोभत नाही एवढ्या मोठ्या माणसाला. भुजबळ आमच्या डोळ्यासमोर जे मी जे भुजबळ पाहिलेले आहेत ते वेगळे आहेत. तो भुजबळ योद्धा होते, हा क्रुद्धा आहे, म्हणजे क्रुद्ध झालेला असा माणूस आहे. तो योद्धा होता, तो लढणारा होता, हा रडणारा आहे. अरे हे रडणं उद्धवला शोभतं, डोळ्यातून आसू गाळणं, रडगाणं गाणं. तुम्ही पवाडे शाहिरी म्हटले पाहिजे, तुम्ही विजय दुंदुभी हे केल्या पाहिजेत, नाही का? तुम्ही अजितदादांविरुद्ध डायरेक्ट नाव घेऊन बोलत पण नाही. मग असेल हिंमत तर सांगा ना की अजितदादांनी माझ्यावर अन्याय केला, स्वतःच्या बायकोला पुढे केलं आणि मला ढकललं. अप्रत्यक्ष कशाला बोलता? घ्या ना नाव, घ्या ना. ते काय बायकोनी नवऱ्याचं नाव घेताना लाजायचं तसं तुम्ही लाजता का? उखाण्यातून घ्या नाव अजितदादांचं. हां, चांगलासा उखाणा तुम्हाला पाहिजे तर पर सांगतो. पण असं नका करू भुजबळ. तुम्हाला जायचं आहे ना भाजपमध्ये, सुखाने जा. ती एक आमच्या आजी नेहमी म्हणायची की नवरा बायको भांडली की ते म्हणायचे की पादा पण नांदा. तसं तुम्ही पादा पण भाजपात जाऊन नांदा पाहिजे. तर आमचं काही म्हणणं नाही, अजितदादांचं पण म्हणणं नाही, तुम्ही त्यांना पण डोकेदुखी झालाय. त्या अजितदादांचं वैशिष्ट्यच आहे. माझा एक मित्र होता, त्याचं सोळा वेळा याचं ऑपरेशन झालं मूळव्याधीचं. म्हटलं अरे सोळा वेळा तुला मूळव्याध झाली? हो ना म्हणे, काय करू, सोळा वेळा झाली. ठाण्यातलाच आहे आमचा काँग्रेसचा लीडर आहे तो, पूर्वी अध्यक्ष होता इथे. तर मी म्हटलं कठीण आहे. तो म्हणे काय नाही, ते अजितदादांच्या नशिबी असंच दिसतंय, सोळा वेळा मूळव्याध. तसं एक एक मूळव्याध उपटावी तर दुसरी येते, दुसरी उपटावी तिसरी येते, तिची नावं बदलतात फक्त, पण येतच राहते ते. तसं हे त्याच्यावर परत आणखीन फिशूर झाल्यासारखं हे चाललंय भुजबळांचं. भुजबळ तुम्ही एकदा अजितदादांच्याशी ना ओपनली भांडून टाका आणि बाहेर पडा. तुम्हाला झेलायला ते सर्कसच्या झुल्यामध्ये जसं तिकडून उडी मारली की इकडे झेलायला असतात, तसे आहेत ना बीजेपीवाले, त्या त्यांना हवाच आहे ओबीसी नेता. ते फडणवीसांना पर्याय शोधतायत, तो त्यांना ओबीसीतून मिळाला तरी हवा आहे, तो त्यांना मराठ्यातून मधून मिळाला तर हवाच आहे, नाही तर विनोद तावडेंची तयारी चालूच झालेली आहे. पण विनोद तावडेंच्या बाबतीत प्रॉब्लेम एवढाच आहे की त्यांना राष्ट्रीय अध्यक्षपद जर मिळत असेल तर हे दळबदरीपणा करायला इकडे येणार नाहीत. इथे यायचं आणि काय महाराष्ट्रात विनोद तावडे एकदा म्हणाले होते, माझ्या मित्राला म्हणाले होते, मला म्हणाले होते असं मी म्हणत नाही, कारण मग ते म्हणतील की तू खाजगी गोष्टी बोलल्या, पण माझ्या मित्राला म्हणाले होते, ते म्हणाले महाराष्ट्रात मी येतो ना, असं तुम्ही जे पसरवता आणि बोलता ना ते खरं नाही. महाराष्ट्रामध्ये येऊन कोणाशी डील करायचं? ते चंद्रकांत दादा पाटील, बावनकुळे, रावसाहेब दानवे असल्या माणसांशी डील करायचं का? त्यांच्याबरोबर काम करायचं का? अरे काय लायकीची माणसं आहेत ही.
महाराष्ट्रामध्ये भाजपकडे फडणवीस सोडून दुसरा नेता नाही आहे की ज्याच्याशी माझ्यासारखा माणूस तब्येतीमध्ये, स्टाईलमध्ये दर्जा राखून, मान राखून, सन्मान राखून आणि एका उंचीवर बोलू शकतो. आणि मी तिकडे येणार याचा तर फडणवीस वरती जाणार. मग मी काय दानवे आणि चंद्रकांत दादा आणि बावनकुळे यांच्याशी डील करायचं? मला I am allergic to this people. कोण बोललं? विनोद तावडे बोलले. त्यामुळे त्यांना महाराष्ट्रात यायचं नसेल, पण आपण म्हणतोय एक पक्षाने सांगितलं तर येतील ते. जर उद्या अमित शहा आणि मोदींनी सांगितलं की बाबा महाराष्ट्र आणि भाजप वाचवायचं आहे आता, तुझं सगळं कौशल्य तू बिहारमध्ये लावलं, नितीश कुमारला लावलं, चंद्राबाबूला लावलं, उत्तर काय दक्षिण इकडे कुठे लावलंस, हां, आता महाराष्ट्र वाचव, नाही तर महाराष्ट्रामध्ये सत्ता गेल्याच जमा आहे. म्हणजे एकशे तीन एकशे सात आहे, त्याच्यावरून अक्षरशः वीस पंचवीसवर जातील बीजेपीवाले, तर तू ये आणि वाचव, तर मग येतील ते. पण विनोद तावडेंची या जंजाळात येण्याची इच्छा नाही हो. या नेत्यांबरोबर काय काम करणार ते? रोज उठून काहीतरी बाष्कळ बडबडणार. तर फडणवीसांना बदनाम कोणी केलं? फडणवीस ब्राह्मण म्हणून जेवढे बदनाम झाले ना, तेवढेच त्यांच्या सहकार्याने त्यांना बदनाम केलं नाही का? त्यांनी बाष्कळ काहीतरी बोलायचं, वायफळ काहीतरी बोलायचं आणि मग यांनी ते निस्तरत बसायचं. ह्याच्यात त्यांची कारकीर्द गेली. त्यांनी केलेल्या सगळ्या कामांवर पाणी जर कोणी ओतलं असेल तर हे आपल्या नेत्यांनी. मी परवा सांगितलं ना की ममता बॅनर्जी तिच्या भाषणामध्ये बोलताना मी ऐकलं, ती म्हणाली की बीजेपीकडे वॉशिंग मशीन आहे. ते निवडणुकीच्या आधीच भाषण होतं. आता वॉशिंग मशीन पण बंद पडलंय त्यांचं. ते वॉशिंग मशीन म्हणजे जे लोक आले ना, त्यांना पब्लिकने दुसऱ्या वॉशिंग मशीनमध्ये धुतलं की मग धोबी घाटावर धुता धुतात ना तसं धुतलं. वॉशिंग मशीन पण नाही वापरलं, धोबी घाटावर धु धुवून काढले सगळ्यांना आणि स्वच्छ नाही केलं, फेकून दिलं. पिळे करतात आणि फेकतात तसे फेकून दिले. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये हे सगळे असे बोलणारे एकापेक्षा एक आहे. त्यांच्यामध्ये फडणवीस खरं म्हणजे काय म्हणतात त्याला, फडणवीस शोभतच नाही महाराष्ट्रातल्या भाजपला. ज्या प्रकारे महाराष्ट्रातल्या भाजपमध्ये कार्यकर्त्यांबद्दल मी बोलत नाहीये, अजिबात बोलत नाही. त्यांच्या बिचाऱ्यांच्या निष्ठा या नेत्यांनी विष्ठा करून टाकल्या. ते नाराज आहेत, नर्व्हस आहेत. आणि आगामी विधानसभाचं तिकीट वाटपाचे जे काय चालू आहेत चर्चा, एकेका गटाने आपापले तुकडे वाटून घ्यायचे. विदर्भात तुम्ही ल फडणवीसांना एका नेत्याने सांगितलं की विदर्भात तुम्ही लक्ष घालू नका, तुम्ही विदर्भात लक्ष घातलं, तिकीट वाटप केलं, विदर्भ गेला. मराठवाड्यात लक्ष घातलं, मराठवाडा गेला. आता आम्हाला आमच्यावर सोपवा, आम्ही बघू, असं फडणवीसांना सांगितलं आहे ऑलरेडी. फडणवीसांनी कुठे बघायचं? मुंबईत पण बघू नका म्हणणार. आशिष आहे इथे, तो पण म्हणणार मी करतो इथलं सगळं व्यवस्थित, तुम्ही काळजी करू नका. उलट तुम्ही वरतून हस्तक्षेप केला तर माझी पंचायत होईल. ते गेलं. कोकणामध्ये राणे आहेत. फडणवीसांना स्कोप आहे कुठे? पश्चिम महाराष्ट्रात. तिथे मराठा मराठे तर जोरात आहे, ब्राह्मण ब्राह्मणे तर जोरात आहे.
फडणवीसांना रोलच नाही आहे. ते प्रवचनकार झालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये प्रवचनाची पूर्ण परंपरा आहे. मी खूप प्रवचनं ऐकली आहेत लोकांची. तुम्हाला असं वाटेल की मी फक्त राजकीय याच्यात आहे, मी आध्यात्मिक आणि धार्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा पुष्कळ गुरु महाराज, संत, महंत यांची हे केली आहेत, मीडिया मॅनेजमेंट केलेली आहे किंवा त्यांच्याबरोबर राहिलेलं किंवा त्यांच्या गिमिक्स मला माहिती आहेत. त्या विषयावर मी बोललो तर तुम्ही चकित व्हाल. माझं त्या क्षेत्रातलं ज्ञान हे तिथे मी मीडिया मॅनेजमेंट सांगतोय. जसं ज्योतिषाचं आहे की मी ज्योतिषी नाही आहे, पुन्हा पुन्हा सांगतो, लोक मला ज्योतिषी समजतात, मी नाही आहे, पण ज्योतिषांच्या बिझनेसचा गुरु आहे मी. त्यांनी बिझनेस कसा करावा हे शंभर शंभर दोन दोनशे शिष्य आहेत माझे ज्योतिषी, की ज्यांना मी शिकवतो how to market themselves and the astrological things, किंवा त्याचे जे काय वेगवेगळ्या हे असतात किंवा वास्तूच्या वस्तू असतात वगैरे पासून. मी मार्केटिंग हेड आहे, मार्केटिंग गुरु आहे, मी नाही आहे ज्योतिषी, मला काही कळत नाही त्याचं. पण माझ्याकडे शंभर जोशी ज्योतिषी शिकतात, मोठी आणि परंपरेने शिकतायत. मोठमोठ्या ज्वेलर्सकडे जे काम करतात त्यांना माझ्याकडे ट्युशनला पाठवतात लोक. असो, तो विषय वेगळा आहे. पण आमच्या फडणवीसांचाही मार्गदर्शक मंडळात समावेश झालाय महाराष्ट्रामध्ये. ते बिचारे काल किती जीव तोडून बोलत होते, दया येत होती त्यांची मला की तुम्ही हे सगळं बोलताय पण तुमच्यावर लोकांचा विश्वास नाही तुमच्या. कसं आहे की जो नेता जागा जिंकून देतो त्याच्यावरच जातात लोक, विश्वास ठेवतात त्यांचे कार्यकर्ते आणि त्याच्याच मागे जातात. तुम्ही नेता होता, आता नाही. तुमचा हा जो पराभव झाला याच्यातून तुम्ही बाहेर काढणार कसे? फडणवीसांकडे काय फॉर्म्युला आहे? आरक्षणाचा काय फॉर्म्युला आहे जाहीर करा. ओबीसींना नाराज न करता, ओबीसींचा कोटा न हलवता मराठ्यांना ओबीसी सर्टिफिकेट तुम्ही देणार म्हणता, ती कशी देणार? फडणवीसांनी फक्त सांगावं. मग ओबीसी समाजामध्ये कसा, म्हणजे मराठे अंगावर आले म्हणून ओबीसींचं आरक्षण त्यांना दिलं तर ओबीसी अंगावर येणार आहेत तुमच्या. सांगा काय मार्ग काढणार आहात तुम्ही? सांगा, शिंदेना सांगायला सांगा, सांगा ना. मुसलमान विरोधात गेलेत, काय मार्ग आहे तुमच्याकडे? मुसलमानांचा अनुनय करणार आहात तुम्ही? वक्फ बोर्डाला दहा कोटी दिलेत, मला काय वाटतं दहा कोटीमध्ये ते खुश आहेत? खुश आहेत? अरे दहा कोटी घेऊन ते तुमचे वाजवणारच आहेत. दहा कोटी तुम्ही दिल्यामुळे फक्त हिंदू दुखावलेत आणि दुरावलेत. पण कसले दहा कोटी दिलेत तुम्ही? त्या दहा कोटीमुळे तुम्ही दहा कोटी महाराष्ट्राच्या हिंदू मतदारांमधले किमान दोन कोटी तरी प्रक्षुब्ध मतदार गमावले उलट. म्हणजे तुमचा मुसलमान तर नव्हताच, पण हिंदूंनाही आता असं वाटायला लागलं की तुम्ही त्यांना वक्फ बोर्डाला दहा कोटी दिले, तुम्ही त्यांना शरण गेला.
फडणवीस कसं रिपेअर करणार आहे? दहा कोटी मागे घेणार आहेत का? का कमिटमेंट होती म्हणून देणार आहेत? धनगर आरक्षणाचं काय झालं? एक महिन्यात चौदा साली काय झालं? फडणवीस काय उत्तर देणार आहेत? फडणवीसांनी कुठे आहेत प्रश्नांची उत्तरं? महाराष्ट्र ज्या प्रश्नांची उत्तरं मागतोय आणि ही उत्तरं यांनी दिली नाही म्हणून रागापोटी ज्यांच्याकडे उत्तरच नाहीत अशा महाआघाडीच्या नेत्यांना मतं देतोय. खरंय, महाआघाडीकडे पण याची उत्तरं नाही, महाआघाडी सरकारला पण याची उत्तरं नाही, पण यांच्या रागापोटी तुम्ही नाही दिली म्हणून. आता मा-, माझा काही संबंध येत नाही भाजीपाल्याशी, पण मला आता आमच्या स्वयंपाकीण काकू सांगत होत्या की एकशे ऐंशी रुपयाला टोमॅटो झालाय. काय उत्तर आहे तुमच्याकडे? कांद्यांनी रडवलं होतं आणि शीला दीक्षितचं मुख्यमंत्रीपद गेलं होतं म्हणून आपण सांगतो. हं? तुम्हाला तर टोमॅटोच्या प्रश्नावर तुमच्या राजकारणाचा सॉस करून टाकतील मतदार. काय उपाय आहे तुमच्याकडे? कांदा आता म्हणे काल सरकारने आपल्या हाती कांद्याचा निर्णय घेतलेला आहे. एवढ्या उशिरा सगळी वाट लागल्यावर आधी नाही का जागे होत तुमचे लोक? What ever it is, महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये मला जी निरीक्षणं नोंदवायची होती ती मी आता नोंदवली. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.